मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या कोकणात शेतीयोग्य जमीन कमी होत चालली आहे आणि पारंपरिक पिकांमधून मिळणारं उत्पन्नही घटतंय. पण अशा परिस्थितीतही एक पीक आहे जे तुम्हाला भरघोस कमाई करून देऊ शकतं, ते म्हणजे बांबू. बांबू लागवड हा केवळ एक पर्यायी मार्ग नाही, तर आर्थिक समृद्धीची गुरुकिल्ली ठरू शकतो. चला, बांबू लागवडीचे फायदे आणि त्यातून मिळणाऱ्या संधी सविस्तरपणे जाणून घेऊया. बांबू म्हणजे एक विशेष प्रकारचं गवत आहे. होय, झाड नाही, गवत. हे गवत मात्र आपल्या झाडासारखं दिसतं, कारण ते उंच वाढतं, मजबूत असतं. बांबूचे मुख्य प्रकार समजून घेण्यासाठी दोन सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. तो कसा वाढतो मुळांच्या प्रसारानुसार आणि तो कोणत्या हवामानात वाढतो. वाढण्याच्या पद्धतीनुसार दोन प्रकार आहेत. एक क्लम्पिंग बांबू, याला झुंडात वाढणारा बांबू असेही म्हणतात. या बांबूची मुळे आणि कंद किंवा रायझोम्स जमिनीखाली जवळजवळच वाढतात. त्यामुळे बांबूचे कोंब रोपाच्या अगदी बाजूनेही फुटतात आणि एक दाट गुच्छ किंवा झुंड तयार होतं. हा बांबू जास्त पसरत नाही, त्यामुळे तो नियंत्रित करणे सोपे असते. आपल्या घरच्या किंवा शेताच्या बांधावर लावण्यासाठी हे बांबू चांगले असतात, कारण इतर ठिकाणी वेगाने पसरत नाहीत. उदाहरणार्थ माणगा, माणवेल, बाबुसा जातीचे अनेक बांबू आहेत. पसरणारा बांबू किंवा रनिंग बांबू, याला वेगाने पसरणारा बांबू असेही म्हणतात. या बांबूची मुळे जमिनीखाली लांबवर पसरतात. ही मुळे आडवी पसरतात आणि खूप लांब जाऊ शकतात आणि मग त्यातून लांब अंतरावर नवीन बांबूचे कोंब बाहेर येतात. हा बांबू वेगाने पसरतो आणि त्याचा प्रसार रोखण्यासाठी विशेष काळजी घ्यावी लागते. मोठ्या मोकळ्या जागांसाठी किंवा जंगलात जिथे अनियंत्रितपणे वाढू शकतो तिथे हा उपयुक्त असतो. दुसरा प्रकार म्हणजे हवामानानुसार वाढतो तो प्रकार, उष्णकटिबंध बांबू किंवा ट्रॉपिकल बांबू. हे बांबू गरम किंवा दमट हवामानात म्हणजे आपल्या कोकणासारख्या हवेत चांगले वाढतात. या प्रकारात बहुतेक झुंडात वाढणारे बांबू येतात. समशीतोष्ण बांबू किंवा टेम्परेट बांबू, हे बांबू थंड हवामान सहन करू शकतात आणि थंडीच्या प्रदेशात वाढतात. या प्रकारात बहुतेक पसरणारे बांबू येतात, पण काही झुंडात वाढणारेही असतात. या दोन मुख्य वर्गीकरणाव्यतिरिक्त बांबूचा उपयोग कशासाठी केला जातो यावरूनही काही प्रकार असतात. शोभेचे बांबू किंवा ऑर्नामेंटल बांबू, बागेत किंवा कुंडीत लावण्यासाठी सुंदर दिसणारे बांबू. हे लहान, रंगबिरंगी किंवा वेगळ्या आकाराचे असू शकतात.
बांबूचे उपयोग पाहिले तर तुम्ही थक्क व्हाल. याला हजारो उपयोग आहेत. आपल्या कोकणात त्याचे काही प्रमुख उपयोग असे आहेत. बांधकामासाठी, घरे किंवा तात्पुरते शेड्स बांधायला. बांबू हलका आणि मजबूत असल्यामुळे ग्रामीण भागात बांधकामासाठी, तात्पुरत्या निवाऱ्यासाठी आणि शेतात शेड्स उभारण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरला जातो. इमारतींना प्लास्टर करताना किंवा दुरुस्ती करताना जो आधार देतात याला पारडी म्हणतात. या कामासाठी बांबू अत्यंत उपयुक्त आहे. शेताला किंवा घराला कुंपण घालण्यासाठी बांबूच्या काठ्या वापरल्या जातात. शेतीसाठी वेलवर्गीय भाज्यांना जसे दोडका, कारली वगैरे किंवा मिरची, टोमॅटोसारख्या पिकांना आधार देण्यासाठी बांबूच्या काठ्या वापरल्या जातात. काही शेताची अवजारे जसे फावडी, टिकाव यांची दांडी बनवण्यासाठी बांबूचा उपयोग होतो. बांबूच्या टोपल्यांमध्ये भाजीपाला, फळे यांची वाहतूक केली जाते. फर्निचर, बांबूंपासून सुंदर खुर्च्या, टेबल, पलंग बनवता येतात. कोकणात कॉनबॅक सारख्या संस्था बांबूंपासून उत्तम दर्जाचे फर्निचर बनवत आहेत. आपल्याकडे बांबूच्या टोपल्या, चटया बनवण्याची जुनी परंपरा आहे. पणत्या, फुलदाण्या, शोभेची वस्तू अशा अनेक वस्तू बांबूंपासून बनवल्या जातात. पावसाळ्यात जमिनीतून येणारे कोवळे कोंब, बांबूचे कोंब हे एक आवडते खाद्य आहे. याची भाजी, लोणचे बनवले जाते. हे पौष्टिक आणि चविष्ट असते. जुने आणि किंवा टाकाऊ बांबू इंधनासाठी वापरले जातात. आपल्या कोकणात बांबू इतका महत्त्वाचा का आहे, त्याची काही खास कारणे आपण पाहूया. आपल्या मातीसाठी आणि हवामानासाठी अगदी योग्य आहे. कोकणातील मुसळधार पाऊस आणि दमट हवामान बांबूच्या वाढीसाठी अतिशय अनुकूल आहे. माणगासारखे स्थानिक बांबू तर इथे शेकडो वर्षांपासून रुळले आहेत. कमी कष्टात जास्त उत्पादन. एक बांबू लावला की त्याला फारशी काळजी घ्यावी लागत नाही. इतर पिकांना लागणारे कष्ट, खत, पाणी याची त्याला कमी गरज असते. जलद वाढ. बांबू खूप वेगाने वाढतो. काही वर्षातच तो कापणीसाठी तयार होतो, ज्यामुळे शेतकऱ्याला लवकर उत्पन्न मिळायला लागते. आंब्याच्या किंवा काजूच्या तुलनेत बांबू लवकर पैसे देतो. मातीची धूप थांबवतो. कोकणात पावसाळ्यात माती वाहून जाण्याचा धोका असतो. बांबूची मुळे जमिनीला घट्ट धरून ठेवतात, ज्यामुळे जमिनीची धूप थांबते आणि मातीची सुपीकता टिकून राहते. पर्यावरणासाठी उत्तम. बांबू जास्त ऑक्सिजन देतो आणि वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो. याने प्रदूषणाला आळा बसतो. यामुळे हवामान स्वच्छ राहण्यास मदत होते. बांबू आपल्यासाठी एक वरदान आहे. त्याला नुसते हिरवे सोने असेच नाही म्हणत. त्याचे अनेक फायदे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.
आपल्या कोकणातील शेतीत बांबू लावल्याने शेतकऱ्याला आणि जमिनीला अनेक फायदे होतात. निश्चित आणि चांगला नफा मिळतो. आंबा, काजू, भात शेतीवर अनेकदा हवामानातील बदल परिणाम करतात. बांबू मात्र टिकाऊ आहे आणि एकदा लागवड केल्यावर अनेक वर्ष उत्पन्न देतो. अभ्यास दर्शवतात की बांबूची लागवड इतर पिकांपेक्षा अधिक फायदेशीर ठरू शकते. वर्षाला प्रति एकर 50,000 ते 1 लाख पर्यंत उत्पन्न मिळू शकतं. बांबूला तर मुंबईत चांगली मागणी आहे. बांबूला कमी देखभाल लागते. बांबूला एकदा लावले की त्याला जास्त खतपाणी किंवा कीटकनाशकांची गरज नसते. त्यामुळे मजुरीचा आणि खर्चाचा भार कमी होतो. बांबूमुळे मातीची धूप थांबते. वर सांगितल्याप्रमाणे बांबूची मुळे मातीला धरून ठेवतात, ज्यामुळे डोंगराळ आणि पावसाळी जमिनीची धूप थांबते. जमिनीचे पाणी टिकवून ठेवतं. त्याची मुळे जमिनीतील पाणी जिरवण्यास आणि टिकवून ठेवण्यास मदत करतात. जमिनीची सुपीकता वाढवतो. बांबूची पाने गळून मातीत मिसळतात, ज्यामुळे जमिनीला नैसर्गिकरित्या खत मिळते आणि तिचा सुपीकता वाढते. बांबू मिश्र शेतीसाठी उत्तम आहे. बांबूच्या नवीन लागवडीमध्ये म्हणजे सुरुवातीची 2-3 वर्ष बांबूच्या 2 ओळींमध्ये तुम्ही आले, हळद, मिरची किंवा इतर भाजीपाला पिकवू शकता. यामुळे बांबू मोठा होईपर्यंत तुमच्या जमिनीला अतिरिक्त उत्पन्न मिळत राहते. आपल्या शेताला किंवा वाडीला नैसर्गिक आणि मजबूत कुंपण म्हणून बांबू लावता येतो. त्यामुळे जनावरांपासून पिकांचे संरक्षण होते. बांबू लागवडीपासून ते त्याच्या वस्तू बनवण्यापर्यंत, उदाहरणार्थ फर्निचर किंवा हस्तकला, अनेक लोकांना विशेषतः महिलांना रोजगार मिळतो. म्हणून आपल्या कोकणातील शेतकऱ्यांनी बांबू लागवड करणे हे केवळ पर्यावरणासाठीच नव्हे तर आर्थिक समृद्धीसाठी एक उत्तम पर्याय आहे. तो आपल्या जमिनीला आणि कुटुंबाला आधार देणारा हिरवा मित्र आहे. बांबू लागवड करण्यासाठी पहिलं आपल्याला जमिनीची निवड करणं जरुरी आहे. बांबूला पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन लागते. कोकणातील डोंगर उताराची मुरमाड, मध्यम ते हलक्या प्रतीच्या जमिनी याला चांगल्या मानवतात. मात्र पाणथळ, क्षारपड किंवा खारवट जमीन बांबूसाठी अजिबात योग्य नाही. जिथे पाणी साचून राहते अशा ठिकाणी बांबू वाढत नाही. कोकणातील उष्ण आणि दमट हवामान बांबूसाठी अगदी योग्य आहे. जमीन निवडल्यावर पुढचं काम असतं खड्डे खोदणे. एप्रिल मे महिन्यात म्हणजे पाऊस सुरू होण्यापूर्वी खड्डे खोदावेत.
यामुळे उन्हात खड्डे तापतात आणि त्यातील किडे, रोगजंतू मरतात. मध्यम व्यासाचा बांबू 5 बाय 5 मीटर किंवा 16 फूट बाय 16 फूट अंतरावर लागवड करणे योग्य ठरते. या अंतरावर प्रति हेक्टेअर सुमारे 400 रोपं बसतात. जर तुम्हाला दाट लागवड करायची असेल तर 3 बाय 3 मीटर अंतर ठेवता येतं. खड्ड्याचा आकार साधारणपणे 60 सेंटीमीटर बाय 60 सेंटीमीटर बाय 60 centimetre किंवा 2 फूट बाय 2 फूट बाय 2 फूट असा असावा. पावसाळा सुरू होण्यापूर्वी खोदलेले खड्डे पुन्हा मातीने भरावे. माती भरताना त्यात एक घमेले चांगले कुजलेले शेणखत किंवा कॉम्पोस्ट खत, एक घमेले गांडूळ खत, 200 ग्रॅम रॉक फॉस्फेट आणि 50 ग्रॅम लाकडी राख मिसळावी. यामुळे रोपांना सुरुवातीला चांगले पोषण मिळते. पुरेसा पाऊस झाल्यानंतर म्हणजे साधारणपणे जून जुलै महिन्यात बांबूची लागवड करावी. सिंचनाची उत्तम व्यवस्था असेल तर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यातही लागवड करता येते. बांबूचे रोप पॉलिथिन पिशवीतून अलगद बाहेर काढून माती मुळांपासून वेगळी करावी. मुळांना बीजामृत संस्कार करावा आणि रोप खड्ड्याच्या मध्यभागी ठेवावे. रोपाच्या भोवती पाणी साचून राहणार नाही याची दक्षता घ्यावी. आवश्यक वाटल्यास लहान उतार तयार करावा. कोकणात मुबलक पाऊस असल्यामुळे पावसाळ्यात पाण्याची विशेष गरज नसते. खड्ड्यात पाणी साचणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. लागवडीनंतर पहिल्या वर्षात डिसेंबर ते मे रोपाला आवश्यकतेनुसार पाणी द्यावे. दर 8 ते 10 दिवसांनी पाणी दिल्यास वाढ चांगली होते. एकदा बांबू रुजला आणि वाढू लागला की त्याला पाण्याची फारशी गरज लागत नाही, कारण त्याची मुळे खोल जातात. तरीही जास्त कोरड्या हवामानात किंवा उन्हाळ्यात पाण्याची उपलब्धता असल्यास थोडे पाणी दिल्यास वाढ अजून चांगली होते. शक्य असल्यास ठिबक सिंचन वापरणे फायदेशीर ठरते. यामुळे पाण्याची बचत होते आणि रोपाला योग्य प्रमाणात पाणी मिळते. लागवडीनंतरची पहिली 2 ते 3 वर्ष तण काढणे खूप महत्त्वाचे असते, कारण तण वाढीस अडथळा निर्माण करू शकतात. बांबूची रोपे लहान असताना म्हणजे पहिली 2-3 वर्षे त्याच्या 2 ओळींमध्ये तुम्ही आले, हळद, मिरची, मूग, चवळी, वाटाणा किंवा इतर कमी उंचीचा भाजीपाला पिकवू शकता. यामुळे बांबू मोठा होईपर्यंत तुम्हाला जमिनीतून अतिरिक्त उत्पन्न मिळतं. नवीन लागवडीला मोकाट जनावरं, उदाहरणार्थ गाय किंवा म्हैस, आणि वन्य प्राण्यांपासून जसे रानडुक्कर, ससे, हत्ती यांच्यापासून संरक्षण आवश्यक आहे. यासाठी कुंपण घालणे महत्त्वाचे आहे. विशेषतः नवीन कोंब फुटण्याच्या काळात म्हणजे जून ते ऑगस्ट या दरम्यान कोंबाचे नुकसान होण्याची शक्यता असते. उन्हाळ्यात वणव्यापासून बांबूचे संरक्षण करावे.
बांबू लागवडीला काही मर्यादा किंवा तोटेही असतात. पसरणाऱ्या जातींचा धोका हा सर्वात मोठा तोटा आहे, पण तो विशिष्ट प्रकारच्या बांबूशी संबंधित आहे. काही बांबूच्या जातीची मुळे जमिनीखाली खूप दूरवर पसरतात. यामुळे ते खूप वेगाने आणि अनियंत्रितपणे इतर शेतात किंवा पट जमिनीवर पसरू शकतात. एकदा पसरले की ते काढणे खूप कठीण होते. आपल्या कोकणात माणवेल किंवा माणगा या क्लम्पिंग बांबूच्या जाती निवडल्यास हा धोका टळतो, कारण त्याची मुळे जवळजवळ राहतात आणि ती जास्त पसरत नाही. सुरुवातीच्या वाढीचा काळ. बांबू जलद वाढणारा असला तरी लागवडीनंतर पहिली 3 ते 5 वर्ष तुम्हाला फारसे उत्पन्न नाही मिळत. या काळात रोपे रुजतात आणि मजबूत होतात. तुम्हाला खर्चाची गुंतवणूक करावी लागते, खत, पाणी, निगा वगैरे. या काळात तुम्ही बांबूच्या 2 ओळींमध्ये आंतरपीक घेऊ शकता, जसे हळद, आले, मिरची किंवा भाजीपाला. यामुळे सुरुवातीच्या वर्षात काही प्रमाणात उत्पन्न मिळू शकतं. पाणी व्यवस्थापन, विशेषतः सुरुवातीच्या काळात. एकदा बांबू रुजला की त्याला कमी पाणी लागतं, पण लागवडीनंतर पहिल्या 2-3 वर्षात त्याला नियमित पाण्याची गरज असते. कोकणात पावसाळा असला तरी नोव्हेंबर ते मे महिन्यात पाणी द्यावेच लागते. जर तुमच्याकडे सिंचनाची सोय नसेल तर बांबूची वाढ चांगली होणार नाही किंवा रोपे जगणार नाही. कीड आणि रोगांचा धोका. इतर पिकांप्रमाणे बांबू ही काही कीटक, उदाहरणार्थ मावा किंवा पिठ्या किंवा ढेकूण किंवा बुरशीजन्य रोग लागू शकतात. मोठ्या प्रमाणात लागवड असल्यास यावर नियंत्रित ठेवणे आवश्यक असते. नियमित पाहणी, स्वच्छतेची काळजी, वेळोवेळी जीवामृत आणि आंबट टाकाची फवारणी आणि आवश्यकतेनुसार सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर करणे हे फायदेशीर ठरू शकते. कोकणात घटत्या लागवडीयोग्य जमिनीवर आणि कमी पारंपरिक पीक उत्पन्नावर बांबू हा एक प्रभावी उपाय आहे. बांबू केवळ एक गवत नसून बांधकाम, शेती, फर्निचर आणि खाद्य पदार्थांसाठी हजारो उपयोगासह बहुमुखी पीक आहे. कोकणातील दमट हवामानात तो उत्तम वाढतो, कमी देखभाल खर्च येतो, जलद वाढतो, जमिनीची धूप थांबवतो आणि कार्बन डायऑक्साईड शोषून पर्यावरणासाठी लाभदायक ठरतो. शेतकरी प्रति एकर वार्षिक 50,000 ते 1 लाख पर्यंत उत्पन्न मिळवू शकतात. तसेच सुरुवातीच्या काळात आंतरपीक घेऊन अतिरिक्त कमाईही करू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ इतरांबरोबर शेअर करा, कारण समजूतदारपणा वाढल्यावरच बदल होतो. कोकणातील शेती, पर्यावरण आणि भविष्यातील दिशा यावर अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.